चालल्या ना सोबत सोबत. साप शोधलं, सापडलं बाई बिचारीला. आई आई असते ना शेवटी. सकाळ, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर आत्ता समर्थाचं सगळं आवरून झालं, मी माझं सुद्धा आवरलेलं आहे. देवपूजा केली आहे, तुम्हाला दाखवते. गरम झाल्यानंतर टाकले जिरे मोहरे, लसूण आणि कांदा. आता टाकूया टोमॅटो. टोमॅटो आणि मऊ व्हावा लवकर म्हणून मीठ टाकायचं. त्याच्यानंतर बटाटा आणि वाटाणा. हळद पावडर, काळं तिखट. डब्याला बनवते त्यामुळे तिखट थोडंसं कमी. कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकून शिजायला ठेवायचं. वरतून थोडंसं शेंगदाण्याचं कूट. बटाटा वाटाणा भाजी झाली. आता चालू आहेत बघा चपात्या, मस्त अशा तवा भरून. कुठं आहे हंबा?
खाली खाली खाली.
काय आहे हंब्याचं नाव?
गोगी गोगी.
गोगी आले,
हिला खाऊ द्यायचे, हिला खाऊ द्यायचे.
खाऊ देऊया गोगीला.
हा. हम्म.
ओके. सिंपल आजची देवपूजा तुम्ही बघू शकता या ठिकाणी. ताई आलेत आता, तर चला ताईंचा फोन आलाय दाजीचा, तर चला आता हरभऱ्याची भाजी बनवायची त्यांच्यासाठी. का नको लय तिखट आहे? तुम्ही चिक्कू खावा तर करते मी. अजून एक देऊ का? गोड आहे ना? चांगलं पिकले.
ही दही चटणी कशी करताय हो तुम्ही? नानाची दह्या केलेली.
आवडली ना?
हम्म.
नानाच्या वर्षश्राद्धाला केली ती चटणी ती खायचंय, बनवू काय?
हा. हं.
थांबा, दही आहे का बघती. दही नाही हो, विरजलं सकाळी लावले. दह्याची बघा, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, लाल मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, शेंगदाणे आणि दही सगळं मिक्सरला बारीक करायचं चवीनुसार सगळं टाकून, आणि जिरे मोहरी कडवून तेल ओतायचं त्याच्यात.
हं. हा. हं. होय.
झालं असंच. पण किती छान लागते ना, लय जणांना आवडते माझी ती चटणी, मला बी लय आवडते. आता मी इडली तर ते बनवलं ना तीच करते, साधी खोबऱ्याची करतच नाही. तर उठतोय सम्राट.
मग काय,
आता नानाच्या वर्षराधला करू की ती चटणी अजून
त्याला चांगलं लागतं.
चांगली लागते ना, बनवते की.
हम्म. प्रमाण कसं द्यायचं पण?
आपल्याला जसं जेवढी बनवायचे तेवढं घ्यायचं. आता समजा दोन कांदे, वाटीभर शेंगदाणे, वाटीभर दही आणि तिखट मीठ तर आपल्याला समजतेच की भाजीला टाकतोय तसं. तर जिरे, लाल तिखट, लाल टाकायचं बरं, हिरवी नाही टाकायची, लाल मिरचीची चांगली होते. आणि फिरवायचं की कांद्याचं पूर्ण पाणी झालं पाहिजे, कांद्यामध्ये दिसू द्यायचं नाही, त्यामुळे चव छान येते. मी तुम्हाला शिकवते एका दिवशी. हरभऱ्याची गरगटी भाजी, बाजरीची भाकर ते आहे, चपाती आहे. पातळ करू का घट्ट का आवडते?
तुम्हाला कशी करा.
जेव्हा लक्षात येईल खाऊ वाटाल तेव्हा हीच भाजीच. अक्का आल्यावर बी बनवलेली अक्काला पण, अक्काला द्यायची होती जाताना थोडी, माझ्या लक्षातच नाही.
हा.
तुम्ही खुडलाय का नाही?
हम्म.
देऊ काय तुम्हाला थोडी जाताना?
नको हाय थोडी.
खुडलेली अशी वाळवलेली आहे हाय ना?
हाय. हरभऱ्या भाजीला बेसनच घालायला लागतंय ना.
हा, बेसन शिवाय नाही चांगली लागत. जेवायला आलं आणि तुम्ही दिसेना म्हणून फोन केले का?
हम्म.
<laughs> तुम्ही सांगितलं नव्हतं का मी जाणार आहे म्हणून?
नाही ना, बाळूला फक्त सांगून आले, ते खाली गेलं, रानात गेलं.
होय का?
जरा चला.
हाय वाटतं पंचेचाळीस पंचावन्न पन्नास काय हाय वाटतं, कमी जास्त होत राहते.
हम्म.
हम्म.
उन्हाळ्यात आता उन्हाळ्याशिवाय कलर देता येत नाही. थंडीत द्यावं म्हटलं तर थंडीमुळे पुन्हा कलर नीट बसत नाही म्हणून थंडीत.
हम्म हम्म हम्म.
चुरूनच दिले मी भाजी आई.
चुरून पाकडून सगळं ओके करून.
होय.
हा, वाळवून चुरून पाकडून नुसतं त्याचा पाला पाला सगळं. वास तर किती छान यायला बघा. लसणाची फोडणी टाकली ना लय टेस्टी बनते ही. भातासोबत पण लय छान लागते. प्यायचंय बर. काही यातले चिकू घे की.
नको.
नाही, मी उद्या आणला आणायला सांगते.
नाही तर आमच्या जावण दिले तो एक पिशवी भरून दिले जावण.
आ हे आपले घरचे चांगले पिकले तो औषध ते मारायला.
असू द्या, नको. राहू दे, सम्राट खाते खाऊ दे, नको.
हाय रे, उद्या आणते की मी.
नको.
लय गोड तर काय चांगलं असते काय?
चिक्कू खाता का?
खातो की.
तू चिक्कू खातो?
हा खाते जा, दाजीला दे जा. खाऊ बनव तुम्हाला.
चिक्कू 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 हा चिक्कू.
<laughs>
चहा पाणी प्यायचं.
नवीन कप.
B B बी.
हम्म.
माझी माझी बिस्किट, माझी बिस्किट आहे.
तू बी चहा पिणार आहे?
आला
साडेचारला स्वयंपाक चालू केला. मस्त अशी बाजरीची टम्म फुगली भाकरी, कडकवाली. तरी वाजतंय, काय वाजतंय, काय वाजतंय, काहीतरी वाजत होतं आत्ता. उंदीर काहीतरी कुडबुड कुडबुड चालू होता. ट्युशनला जायच्या अगोदर खाऊ. चला, पाच वाजलं की समर्थचं ट्युशन आणि माझं वॉकिंग आणि लाडूचं खेळणं. तर चला जाऊया ट्युशनला जायच्या अगोदर एक डाव. पायानं पायानं मार, पायानं मार, पळ पळ, थांब दादू. ओय ओय, दादूकड मार, दादूकड. हा मार मार दादूकड. ओ तेरी, ओ. घराची साफसफाई, टिफिन, स्टॉपला सोडा, स्टॉपला घ्या, परत ट्युशनला सोडा, खाऊ पिऊ घाला, शी सू, कपडे धुणं, पूर्ण दिवस जातो. मला वेळच भेटत नाही स्वतःसाठी. कुठं दिवस जातो कळत नाही आणि सगळ्यांना वाटतं हिला काय काम आहे. मग खेळ खेळ, मार. ओय, चालल्या ना सोबत सोबत. साप शोधलं, सापडलं बाई बिचारीला. आई आई असते ना शेवटी. कशी सोबत किती पळत होती ना ती ना. आओ, आम्ही ते काकू तिथं बसलतो, येईल का म्हणत होत्या. मी म्हणलं नाही, जवळ आले, मला कुठं माहिती नाही येईल म्हणून. उद्या मला जायचंय बाहेर, तर त्यासाठी मी इयरिंगचा बॉक्स काढलाय. तर ह्यात मला उद्या घालण्यासाठी इयरिंग्स काढायचे. हे बघा, तर आता अलग अलग करते. मला मोठे मोठे इयरिंग्सचा खूप आवड आहे मला. सगळं घालायचं, पटकन टाकायचं, दुसरं काढायचं झालं. यामध्ये खूप
इथं इथं.
राहू दे ना बाळा.
तिकडे म्हणू की. हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?
कानातले सरक.
हा नाही ते हे काय ते तो.
इयरिंग्स.
ब ब या का बसू नको.